सर्वप्रथम तुम्हाला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी वटपौर्णिमा तुम्हाला सुख, समृद्ध आणि आरोग्य संपन्न जाऊ दे. वटपौर्णिमेविषयी एक पौराणिक कथा देखील आहे बरं का. तर ती अशी आहे की अनेक वर्षापूर्वी भद्र देशामध्ये अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिला आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराशी निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या ध्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलामध्ये राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला होता. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. ती म्हणाली की सत्यवानाशीच मी विवाह करेल. पण जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा सुद्धा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसांवरती येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जेव्हा जंगलामध्ये लाकडे तोडण्यासाठी निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवरती पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्री परत जाण्यासाठी सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्री खूप हुशार मुलगी होती. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला एक पुत्र व्हावा असे देखील तिने वर मागितला. यमराजाने तथास्तु म्हटलं. आता यमराजाने गफलतीने तथास्तु तर म्हटलं होतं, म्हणून त्याला हे वचनबद्ध राहावं लागलं. मग त्याला त्याच्या वचनाची आठवण झाली आणि सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले होते. म्हणूनच ज्येष्ठ महिन्यामध्ये पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात आणि असे व्रत आपण देखील करून आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या पती परमेश्वराला दीर्घ आयुष्य लाभू दे अशी प्रार्थना करतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवाराला नक्की शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा बरं का. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.